चोवीस तास झाले आम्हाला गेले. चोवीस तास बसून प्रशासनाला या उपोषणाला काही त्यांचा प्रस प्रतिसादच नाही. म्हणजे त्या-
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
हे जे काही चार साडेचार कोटी बोट क्लब कमवतं बाहेरच्या टुरिस्टकडून, हे पैसे जातात कुठे? त्यांना फ्री ऑफ कॉस्ट, फुकटपणे गुलामासारखं कामावर ठेवलं गेलं आहे. त्यांना कसल्याही प्रकारचं बेसिक वेतन म्हणा किंवा पगार म्हणा, इवन जेवणाचे थाळीसुद्धा त्यांना त्यावेळेस दिली जात नाही.
टीपवरती कार्यरत असणाऱ्या बोटमन यांना परमनंट किंवा कायम करण्याचे अधिकार हे नगरपालिका स्तरावरती ना नगरपालिका आहे ना मुख्याधिकारी म्हणून मला आहे.
पण नगरपालिका ह्यांना एकही रुपया त्यातला स्वतःच्या खिशातला देत नाही.
सी ओ साहेब आमचं ऐकून पुढं पत्रव्यवहार डी सी एम साहेबांना करत नाहीत, नगर विकास कार्यालयात करत नाहीत, तेव्हापर्यंत उपोषण आमचं असंच सगळ्या कामगारांबरोबर सुरू राहील.
नमस्कार, मी शोएब इब्राहिम पन्हाळकर, वेन्नाई स्थानिक बोटमन व कामगार युनियन महाबळेश्वर याचा सदस्य आहे मी. गेल्या पंधरा ते सोळा वर्ष झाली मी बोट क्लब येथे काम करत आहे आणि असेच माझे सहकारी काय आहेत की ते वीस ते पंचवीस वर्ष झाली बोटमन म्हणून, बोटमन कम मजूर कम मजूर म्हणून काम करत आहेत. आजपर्यंत आम्हाला न्याय मिळालेला नाही, पण आज आम्ही आमच्या न्यायाच्या मागणीसाठी आम्ही इथं बसलेलो आहे. चोवीस तास झाले आम्हाला गेले. चोवीस तास बसून प्रशासनाला या उपोषणाला काही त्यांचा प्रस प्रतिसादच नाही, म्हणजे त्यांचा आम्हाला काही जबाबच नाही आहे. तरी यासाठी प्रशासनाने प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि आमच्या काय ज्या मागण्या आहेत, प्रमुख मागण्या की आम्हाला कायमस्वरूपी स्थापनेवर घ्यावं, किमान वेतन चालू करावे, अशी आमची मागण्या आहेत, त्या प्रशासनाने मान्य करावे, अशी आमची अटी शर्ती आहेत.
तर जे बो- बोट क्लबवाले आहेत, ज्यांनी ते आंदोलन केले, तर त्यांचं असं म्हणणं आहे की ते आम्ही दोन हजार सतरा पासून आम्ही जे बोट चालवतोय ते आमचं तीच पद्धतीवर आहे. तर हे- यांना यांचं म्हणणं असं की त्यांना परमनंट करायचं, तर याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय?
परमनंट करणं असेल किंवा नोकर भरती करणं असेल, सदरचा निर्णय किंवा त्या अनुषंगानं कारवाई करण्याचे अधिकार हे शासन स्तरावरती आहे, शासनाला आहे. नगरपालिका स्तरावरती परमनंट करण्याच्या अनुषंगानं कोणतेही अधिकार या कार्यालयास नाही.
तर तुमचं एक तास त्यांच्याबरोबर काय बोलणं झालं, तुम्ही त्यांना काय आश्वासन दिलं?
त्यांनी ज्या काही मागणी केल्या होत्या परमनंट करण्याच्या अनुषंगानं, तर त्या अनुषंगाने त्यांना सुद्धा हीच विनंती करण्यात आली की सदरचा प्रश्न हा किंवा सदरची अधिकार हे शासन स्तरावरती आहेत किंवा शासनाला आहे. तर त्या अनुषंगानं मी शुक्रवारी त्यांना पत्राद्वारे त्यांच्या त्यांनी केलेल्या मागणीच्या अनुषंगाने या कार्यालयातून पत्र सुद्धा देऊन त्याच्यामध्ये ती परिस्थिती मांडली होती आणि उपोषणापासून प्रवृत्त होऊन नगरपालिकेत सहकरण्याचं त्यांना मी सांगितलं होतं. पण सोमवार आज त्यांना ठरवल्याप्रमाणे आज ते या ठिकाणी आले आणि मगाशी माझ्या दालनामध्ये जी काही चर्चा झाली ती याच अनुषंगाने झाली की म्हणजे नोकर भरती, त्याचबरोबर कार्यरत असणाऱ्या टीपवरती कार्यरत असणाऱ्या बोटमन यांना परमनंट किंवा कायम करण्याचे अधिकार हे नगरपालिका स्तरावरती ना नगरपालिका आहे ना मुख्याधिकारी म्हणून मला आहे. तर याच्या अनुषंगानं शासनाकडेच सदरची मागणी करणं उचित होईल आणि त्याचा अधिकार हा शासना शासनाकडेच राहील असे मी त्यांना विनंती केली आणि उपोषणापासून प्रवृत्त होण्याचं सुद्धा मगाशी मी त्यांना विनंती केली.
सर, समक्ष तुम्ही बोट क्लबवरती जाऊन जे परिवार आहे, जे फॅमिलीज लोक आहेत, त्या फॅमिलीजमध्ये जे वेतन त्यांना भेटते त्यांच्यामध्ये त्यांचा महिना महिन्या महिन्यात त्यांचा गुजारा होतो की नाही याची चौकशी तुम्ही केली का?
मग नगरपालिकेच्या माध्यमातून लवकरच टेंडर करून त्या टेंडरवरती घेऊन त्या संबंधित कर्मचारी यांना रोजंदारी किंवा कंत्राटी पद्धतीने या ठिकाणी नेमून त्यांना किमान वेतनाप्रमाणे जी की शासनानं घालून दिलेली वेतनाची बंधन आहे किंवा मर्यादा आहे, त्याचबरोबर इथं लाभ आहे, तर त्या अनुषंगानं ते लाभ देण्याची कारवाई या कार्यालयाकडून करण्यात येईल.
सर, मला एवढं विचारायचं की त्यांचं पण टीपवरती त्यांचा महिना परिवार तेवढं टीपवरती पुरतं का त्यांना तेवढा पैसा, याची चौकशी तुम्ही त्यांच्याशी केली का, चर्चा वगैरे काय?
नाही, आता या ठिकाणी कार्यरत असणारे बोटमन किंवा काम करणारे बोटमन यांचा आमचा कोणत्या तरी फंक्शनच्या माध्यमातून किंवा एखाद्या मिटिंगच्या अनुषंगाने संबंध येत असतो. पण जे की त्यांनी परमनंट होण्याची मागणी केलेली आहे ही आताच केलेली आहे आणि मगाशी मी म्हटलं त्या पद्धतीने त्याचा अधिकार हा शासनाला आहे, शासन स्तरावरती त्याचे अधिकार आहेत हे मी त्यांना सांगितलं आहे.
बरं सर, आता ते बोट क्लबमध्ये जर कोणाच्या जीवात हानी झालं किंवा काय बरं वाईट झालं तर याच्यावरती तुम्ही त्यांच्याशी काय प्रोसिजर त्यांच्यावरती अवेलेबल?
आता त्या कार्यरत बोट असणाऱ्या किंवा वापरत असणाऱ्या बोटींचा आम्ही दरवर्षी पर्यटकांबरोबरच बोटमनचा सुद्धा विमा करत असतो, तर ती सुद्धा कार्य कारवाई या कार्यालयाकडून करण्यात आलेली आहे.
तर शेवटचं तुम्ही काय या बोटमॅनसाठी काय मेसेज द्याल?
मी मगाशी किंवा तेच पुन्हा पुन्हा मी वारंवार रिपीट करतोय की उपोषणातून प्रवृत्त होऊन जे की शासनाला अधिकार आहे किंवा शासन स्तरावरती कायम किंवा परमनंट करण्याचे अधिकार आहे, त्याच्या अनुषंगानं शासन स्तरावरती प्रयत्न माझ्याकडून जे काही सहकार्य लागेल ते करण्याचा माझं प्रयत्न राहील किंवा त्यांना तो सोबत त्यांना जे लागेल सहकार्य हे करायला आम्ही प्रशासन म्हणून आम्ही तयार आहोत.
बरं सर, आज अ, महाबळेश्वरला तुम्हाला किती वर्ष झाले जर तुम्ही या पदावर काम करताय? कारण का
दोन वर्ष झाले मला.
दोन वर्ष झाले. ते दोन वर्षामध्ये या, ये- या लोकांनी कोणी तुमच्याकडे निवेदन किंवा असं काय दिलं नाही?
नाही, आता साधारणतः एक गेल्या पंधरा दिवसापूर्वी निवेदन नगरपालिकेला, गेल्या मंगळवार निवेदन नगरपालिकेत दिलं. त्याच्यापूर्वी त्यांनी कामगार सहाय्यक कामगार आयुक्त सातारा यांच्या कार्यालयाकडे विविध मिटिंग, दोन तीन वेळा मिटिंग झाली आणि त्यामध्ये पण हेच चर्चेला मुद्दे होते आणि या त्या अनुषंगाने सुद्धा त्या मिटिंगमध्ये सुद्धा माझ्याकडून अशाच पद्धतीनं त्यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला गेला होता.
माझं नाव कुशल बोधे. मी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि ह्या सर्व लोकांचा मित्र परिवार परिवारामधला सुद्धा एक आहे. उपोषण करायचं आज सुरुवात केली आहे आम्ही सकाळी दहा वाजता. सी ओ साहेब येतो म्हणले होते, पण आले बारा वाजता. म्हणजे कार्यालयीन वेळेच्या पेक्षा जास्त वेळ त्यांनी घेतला आणि ते उशिरा आले. काही आमची चर्चा पण झाली. आधी ते म्हणत होते की आमचे हे कामगार नाही आहेत. काही पुरा पुरावे दिल्यानंतर मग त्यांना ते पटलं की हो, त्यांचे कामगार आहेत. कारण त्यांनी पण ते जे जुने जे काही अहवाल आहेत किंवा जे काही लेखी केलं होतं ते काही त्यांनी वाचलं नाही. त्यांनी फक्त आपले डोळे झाकून त्यांनी आपलं सांगितलं की हे आमचे कामगार नाही आहेत. जेव्हा डॉक्युमेंटेड एव्हिडन्स त्यांना दिला तेव्हा त्यांना पटलं की हे आमचेच कामगार आहेत. आता आमची मुख्य मागणी आहे की ह्यांना दोन हजार सतरापासून ठेकेदारी बंद झाल्यानंतर त्यांना फ्री ऑफ कॉस्ट फुकटपणे गुलामासारखं कामावर ठेवलं गेलं आहे. ज्या वेळ को ज्यामध्ये अत्यावश्यक सेवा प्लस कोविड, परत महा महाबळेश्वर फेस्टिवल ह्यासारख्या उपक्रमामध्ये ह्यांचा वापर करून घेतला जातो. ह्यांना कसल्याही प्रकारचं बेसिक वेतन म्हणा किंवा पगार म्हणा, इवन जेवणाचे थाळीसुद्धा त्यांना त्यावेळेस दिली जात नाही. ओके, तर आमची मागणी ही आहे की हा जो भ्रष्टाचार आहे, हे जे काही चार साडेचार कोटी बोट क्लब कमवतं बाहेरच्या टुरिस्टकडून, हे पैसे जातात कुठे? ओके, जे रिपेअर आहे, बोटिंगचं रिपेअर आहे, ते कॉन्ट्रॅक्ट आहे, ब्रँड मॅप्रो त्यांच्याकडे आहे, ते करतात. ह्यांच्याकडे खर्च फक्त प्रिंटचा आहे. जी प्रिंट बिल काढतो आपण, जी कस्टमरला देतो, जर कोणी तुमच्यापैकी वेण्णा लेकला गेला असाल त्यावेळेस तुम्हाला एक प्रिंट मिळते, त्याच्यावर बोटमनचं नावसुद्धा येतं, बोट नंबर येतो आणि किती फी आहे ते नमूद केलेलं असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. हे हा पैसा जो आहे हा पैसा नक्की जातोय कुठं? आता हे सगळे कामगार हे दीडशे बोटी चालवून हा पैसा नगरपालिकेला देत आहेत, पण नगरपालिका ह्यांना एकही रुपया त्यातला स्वतःच्या खिशातला देत नाही.
ते त्यांचं म्हणणं आहे की आम्ही टिप देतो. टिप देतो म्हणजे ही स्वखुशीने दिलेली टिप आहे, ही कुठल्याही कस्टमरकडून मिळणारी टिप आहे, ज्याला कुठलाही शासकीय किंवा कुठला जी आर किंवा मानवाधिकारसुद्धा ह्या गोष्टीला आधार नाही आहे. हे फक्त स्वखुशीने दिलेली गोष्ट आहे. ओके. आणि ह्यामध्ये त्यांना बेसिक वेतन त्यांचं द्यावं आणि त्यांना कायम करून घ्यावं, किंवा यांनी हे सांगावं की हे आमचे कामगार आहेत आणि त्या पद्धतीनं पुढचं पुढची वाटचाल आम्ही करू.
नमस्ते, मी अली असगर अमीर पटेल, राहणार महाबळेश्वर. मी Venna लेक बोट क्लबवरती बोटमॅन आहे आणि आम्ही पाठीमागे आता एक सात आठ दिवसाआधी सी ओ साहेबांच्या नगरपालिकेमध्ये आम्ही एक <clears throat> निवेदन दिला होता की आम्हाला किमान वेतन किंवा कायमस्वरूपी सी ओ साहेबांनी घेतलं पाहिजे, ही अशी आम्ही एक विनंती केली होती. त्याच्यावरती सी ओ साहेबांचा आणि प्रशासनाचा काही आम्हाला रिपोर्ट भेटला नाही.
दाद दिली नाही. रिस्पॉन्स
तर आज पंधरा नऊ दोन हजार पंचवीस या दिवशी आम्ही व आमरण उपोषण हा केलेला आहे.
सकाळी
सकाळी नऊ वाजल्यापासून आम्ही इथं त्रेपन्न बोटमॅन हे उपोषणासाठी आहोत आणि याच्यामध्ये बरेच आमचे जे बोटमॅन आहेत यांना शुगर आहे, कुणाला बीपीचा त्रास आहे. मी स्वतः आजारी आहे, कारण की मी <clears throat> दोन दिवसाआधी ॲडमिटच होतो दवाखान्यामध्ये, तरी मला आज माझ्या पोटासाठी आणि माझ्या हक्कासाठी मला यायचंच आहे आणि मी हे घेऊनच जाणार, ही अशी माझी एक विनंती आहे.
नमस्कार, मी इम्रान पटेल या ठिकाणी Mahabaleshwar Venna लेकवर बोट क्लब म्हणून काम करत आहे. गेल्या वीस वर्षापासून आम्ही बोटी चालवत आहे. या ठिकाणी आम्हाला अ, नगरपालिकेकडून कुठलं वेतन भेटत नाही, फक्त कस्टमरच्या टीपवर आमचं चालू असतं. तर आमचं या ठिकाणी सात आठ दिवस झाले आम्ही सी ओ साहेबांकडे निवेदन केला होता की आमच्या बोट क्लब बोटमॅनना किमान वेतन तरी मिळवून द्यावे किंवा परमनंट जॉब द्यावा, यासाठी आम्ही आज या ठिकाणी उपोषण केलेलं आहे.
मी मुबारक मुराद जुंद्रे, Venna लेक बोट क्लबमध्ये काम करणारा म्हणजे एक सदस्य आहे. आम्ही जे इथं उपोषणाला बसलेलो आहे, आमच्या मागण्या जे हे स्पष्ट आहे की आम्हाला किमान वेतन किंवा परमानंट हे करून शासनाने घ्यावावं. आज चोवीस तास आम्हाला गेलेले आहे उपोषणाला, पण कुणीही आमचा साथ दिलेला नाही आहे. आमची हीच अपेक्षा आहे की लोकांनी आम्हाला साथ द्यावा आणि आमची जी कामं आहे ह्याला जे हे पार लावावा ही आमची विनंती आहे.
सातारा जिल्हा उपाध्यक्ष बी जे पी उषाताई ओंबळे. आज बोटमन क्लब मंजूर ह्या लोकांचा उपोषण चालू आहे. दोन दिवस झाले, चोवीस तास झाले तरी काहीही आपल्या प्रशासनाने काय दखल घेतलेली नाही आहे. तर ह्या लोकांची ज लवकरात लवकर दखल घ्यावी अशी मी विनंती करते.
आज आम्ही इथं वेन्ना लेकचे सगळे बोटमन कम मजूर आज आम्ही जमलेलो आहोत सी ओ साहेबांच्या केबिनच्या बाहेर नगर परि नगर परिषदमध्ये. मला खरं बोलता पण येत नाही आहे, कारण बहुतेक माझी शुगर कमी झालेली आहे. पण आम्ही जमलेलो आहोत इकडं ह्यांच्या न्यायासाठी, ह्यांच्या हक्कासाठी, ह्यांच्या परमनन्सीसाठी. जेव्हापर्यंत ह्या गोष्टी होत नाहीत, सी ओ साहेब आमचं ऐकून पुढं पत्रव्यवहार डी सी एम साहेबांना करत नाहीत, नगर विकास कार्यालयात करत नाहीत, तेव्हापर्यंत उपोषण आमचं असंच सगळ्या कामगारांबरोबर सुरू राहील. हमारी मांगे.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.